नमस्कार, माझं नाव यान्वी राहुल राणे. मी दुसरीत आहे. मी द्वितीय गटात आहे. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची पुणे यांनी आयोजित केलेल्या संस्कृत श्लोक आणि अर्थस्पष्टीकरण स्पर्धेत भाग घेतला आहे. आपण मनुष्य आहोत, आपण कसे वागावे हे मी माझ्या श्लोकमध्ये सांगणार आहे. अष्टादश पुराणेषु व्यासस्य वचनद्वयं परोपकाराय पुण्याय पापाय परपीडनम. व्यासस्य ऋषीने अठरा पुराणांमध्ये लिहिले आहे. परोपकार म्हणजे इतरांना मदत करणे हे पुण्य, इतरांना त्रास देणे हे पाप आहे. यदा यदा चरति श्रेष्ठ तत्तदेवेतरो जन स यत्प्रमाण कुरुते लोकस्तदनुवर्तते. आपण असे आदर्शवत वागावे, इतरांनी आपलं अनुकरण करावे, आपण चांगलेच वागावे. पृथ्व्यां त्रीणि रत्नानि जलम अन्नम सुभाषितम मूढै पाषाणखण्डेषु रत्नसंज्ञा विधीयते. पृथ्वीवर अन्न, पाणी आणि इतरांची गोड बोल हेच तीन रत्न आहे. पण जे मूर्ख माणसं असतात, सोने चांदी दगडांनाच रत्न मानतात. धन्यवाद.